मध्ये टाका, हे बंद झालं. मग तुमच्या जिल्हा बँक झाल्या, भूविकास बँक झाल्या, ना ते नाबार्ड वगैरे झाल्या, त्याच्यात तुम्ही कर्ज आला. आता तुम्हाला जिल्हा बँक पण कमी दराने कर्ज देतो, कमी तरी पण लोक काय करतात, ते कर्जच फेडत नाही. म्हणजे काय म्हणतात, कर्जमाफी येईल तेव्हा येईल, पाहून घेईल ना हो. पण आपणच का आधीच ते कर्जमाफीच्या याच्याने राहावं? मला पोऱ्या मोठा होईल त्याने कोणतरी गावाला लग्न कर देईन, मग पोरा बी जेवायला त्याले. हा, असं असं करू नका. म्हणून मला काय म्हणायचे का याच्यामध्ये की कर्ज काढणं आणि गरज भागवणं आणि उत्पादन काढणं, कर्ज फेडणं, हे जो माणूस करतो ना त्याला पत म्हणतात. म्हणजे घरामध्ये एक मत, शेतामध्ये खत आणि बाजारामध्ये पत हे खूप आवश्यक आहे. आणि आज शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की शेतकऱ्यांचा शिकलेला भाऊ प्रोफेसर, डॉक्टर, वकील, इंजिनियर होतो, पण आज शिकत भाऊ गेला का हो नाना माले या म्हणजे तसं आहे का दिलं का सर, हा दरवर्षी दिली की पुढे देतो सर, तुला मी पाचच देतो भाऊ. मग तो आणखी पुन्हा तो काटा हातात करून घेतो. सांगायचं काय की आपली भाऊ भाऊजवळ पत नाही आहे, याला कारण आमची परत देण्याची नीतिमत्ता नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. हा, म्हणून पत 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 टिकून येणार. आता shivram patil इथं आले का मग कोण बोललं दादा हो मला पन्नास रुपये पुढे देणार, काय देत बसल म्हातारा, चाललं पाय पाय मग म्हणून तुम्हाला काय माहिती का की पत टिकून ठेवणं गरजेचं आहे. आणि पत कशी टिकते की तुम्ही घेतले, वापरले आणि परत केले, घेतले, वापरले आणि परत केले. आणि केव्हा तरी अशी एक अवस्था यायला पाहिजे. रोज रोज उधार, रोज रोज उधार, रोज रोज उधार, तो वाण्या बी किरजाचा बी माल बी दिसत, बरोबर. तर मग काय माहिती का, नाही उधार एकदा घ्या, दोनदा घ्या, तीनदा घ्या, कर्ज एकदा घ्या, दोनदा घ्या, तीनदा घ्या, पण तुम्ही कायम जर समजा तीच जिंक लावून धरली, कर्ज पाहिजे आणि माफी पाहिजे, कर्ज पाहिजे आणि माफी पाहिजे, तर मला असं वाटतं की तुमच्याकडे सरकार असो किंवा व्यापारी असो किंवा नोकरवर्ग असो, जे असेल ते ते गांभीर्याने पाहत नाही, जास्त हे पाहत नाही. काय कर्ज काय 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 बुडता शेतकऱ्याचं नेहमीच असं, बरोबर. म्हणून आपल्याकडे लक्ष देत नाही. आणि मी सुद्धा शेतकऱ्याला असं पाहिलं, जेव्हा कर्जाचा अर्ज करतात ना ते का हो किती भेटतात आपले तीस हजार, नाही हो पन्नास द्या ना, पन्नास का तुमची गरज तर तीस निश्चय ना, नाही ना आपल्याकडेच नाही. म्हणजे सुरुवातीपासून सुरू होऊन जाते बाबा, आपल्या देणं होय ते देणं होय. मग तो म्हणतो आकडे मोठे घेतो, समजा ठीक आहे मेहरबानी करून दिले पन्नास आणि झाली कर्जमाफी. तुम्हाला हे सांगू, तुमचं कर्ज पन्नास हजाराचं सरकार तर भरतं, पण बँकेतले लोक ते पन्नास हजारावर आकडे ठेवून जातात, एक लाख पन्नास हजार करून टाकतात आणि ते एक लाख वरच्यावर वाढवून घेतात. ही भीती त्याच्यामध्ये होत असते. आणि म्हणून मला काय म्हणतं माहिती का, सरकार हा त्याचा रोल निभवतो, पण आपण आपला बी रोल निभवला पाहिजे असं मला म्हणायचंय. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट जी आपण सरकारवर अवलंबून राहू नये असं मला वाटतं. आणि तुम्ही आता येत्या वेळात आता पाटील दादा काय बोलले की भाववाढ झाले की आपण दुःख व्हायला लागतो.
हा वाढ ही सगळ्या गोष्टींची होते. आजकाल झालं फक्त मला वाटतं शाळेच्या पुस्तकांची, भांड्यांची, कपड्यांची काही वाढ होत नाही, तर शेतीमालाची वाढ थोडीफार होते, पण त्या मानाने सोनं, चांदी, लोखंड बिखंड याची लाकूड याची खूप वाढ झालेली आहे, मजुरी बी झालेली आहे. आणि सगळ्यात जास्त भाववाढ कुठे झाली माहिती का? नोकर वर्गांचे पगार जास्त झालेले, एवढे झाले. मी पण नोकरीला होतो, पण एवढे पगार झाले. आता आमच्याच बाबतीत सरांची, पवार सरांची गोष्ट होती की नोकर वर्गांना जर समजा तो दहा हजाराचं काम करत असेल ना, त्याला गव्हर्नमेंट वीस हजार देते. वीसचं काम करत असेल त्याला चाळीस हजार देऊन टाकते. चाळीसचं काम एक एक लाख ना. अरे प्रोफेसर लोकांना दीड दीड दोन दोन लाख पगार, काही नाही टोंबा झाला. एक हप्त्यामध्ये अठ्ठेचाळीस पिरियड घेतो, पण ते बी घेतो, तिथं नाही बी घेतो. म्हणजे हा
नाही हो. आठवड्यामध्ये फक्त चौदा पंधरा पेपर.
बघा हो. हा आता बघा, म्हणजे काय होतं माहिती का, हा पैसा जातो.
एका दिवसाला तीन पेपर.
नोकर वर्गांचे संघटन असल्यामुळे त्यांचे पगार खूप वाढून गेले होते. रद्द करणे असताना वसंतदादा पाटलांनी थोडासा ब्रेक लावला होता, आता थोडासा लागेल ब्रेक, तो जाऊ द्या. पण सरकारचा सगळ्यात जास्त पैसा नोकरीचा पेन्शन आणि पगार देण्यामध्ये जात असतो. म्हणून आता सरकारचं थोडंसं धोरण आहे की या माणसाला प्रायव्हेट फंड देऊन मोकळं करायचं, तू कोण मी कोण बुवा असं हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायचं, ही सुरू झालेलं आहे. जाऊ द्या, हा भाग वेगळा आहे. पण मला असं म्हणायचं आहे की शेतकरी बांधवांनी एक काम करायचं, माझ्या शिरूर गावामध्ये जर समजा काही समस्या असेल शेतरस्त्याची.